नमस्कार मित्रांनो, बघा आता कर्जमाफीसाठी विविध जणांनी आंदोलनं वगैरे केलेली आहेत आणि आता कर्जमाफी झालेली आहे, जाहीरही केलेली आहे, त्याच्या निधीचीही तरतूद केलेली आहे. ती कुणाची कर्जमाफी होणार बघा आता कोणाला त्याचा लाभ मिळणार? जे पात्र होते दोन हजार सतरापासून बावीसपर्यंत जे पहिल्या कर्जमाफीमध्ये पात्र होते पण त्यांना त्या कर्जमाफीचा लाभही मिळालेला नाही, अशा शेतकऱ्यांना काय होणार आहे या या योजनेमध्ये त्यांची कर्जमाफी पूर्ण माफ होणार आहे. आणि ज्यांचा लाभ घेतलेला आहे पर अद्याप कर्जाचे थकलेला आहे यांचे जूनच्या दो जून दोन हजार सव्वीसमध्ये त्यांचा काय केला जाणार आहे, विचार केला जाणार आहे, असं शासनाने एक परिपत्रकच काढलेलं आहे. कारण आता बच्चू कडूंनी काय केलेलं आहे, खूप मोठ्या प्रमाणावर आंदोलन वगैरे केलेलं आहे. त्यानंतर शासनात त्यांच्या बऱ्याच योजनाचं होतं, त्यात म सर्वात मोठी योजना म्हणजे शेतकरी कर्जमाफी योजना, संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे अशी काय केलेली होती, मागणी केलेली होती. त्याला खूप मोठ्या प्रमाणावर प्रतिसादही मिळालेला होता. शासनाने हे आश्वासन दिलेलं आहे की आम्ही जून दोन हजार सव्वीसमध्ये काय करणार आहोत, शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी करू. त्यानंतर आता करतेत का नाही करतेत हे काही सांगता येत नाही, कारण शासन आहे खूप शेतकऱ्यांना काय करत आहे, पिळू पिळू घेतल्यासारखं करत आहे, आहे का नाही. बाकी शे कंपन्यावाल्याचं म्हणावं, उद्योगधंदेवाल्याचं म्हणावं, कर्ज ज्यांचं जे आहे त्यांचं माफ करण्यासाठी त्यांना के वाय सीची गरज नाही, कुठे याद्या आंदोलन करायची गरज नाही आणि माहीतसुद्धा होत नाही सामान्य माणसाला की यांचं करोडो रुपये कंपन्यावाल्याचं, उद्योगधंद्यावाल्याचं कर्ज माफ झालेलं आहे. पण सामान्य माणसाचं, शेतकऱ्याचं कर्ज माफ करण्यासाठी त्यांना रोडवर उतरावं लागत आहे, रोडवर यावं लागत आहे, त्याच्यानंतर आंदोलनं वगैरे करावं लागतात. ह्या सर्व गोष्टी काय कराव्या लागतात, शेतकऱ्यांना करावं लागतात, अतोनात कष्ट घ्यावं लागतात, तरीही कर्जमाफीचा लाभ मिळत नाही. पण दोन हजार पाठीमागच्या ज्या कर्जमाफी झाल्या होत्या दोन वेळेस, त्यामध्ये जे हुकून राहिलेले शेतकरी आहेत त्यांच्यासाठी एक दिलासादायक बाब आहे की त्यांना काय झालेलं आहे, कर्जमाफीचा लाभ आता मिळणार आहे. आणि संपूर्ण कर्जमाफी होईल का नाही हे नाही सांगता येत, ही ती जून दोन हजार सव्वीसमध्येच गेलेली आहे. पण जे राहिलेले आहेत पाठीमागं वंचित राहिलेले आहेत त्यांना लाभ मिळाला नाही, अशा शेतकऱ्यांना आता ह्या वेळेस कर्जमाफी मिळणार आहे. त्यांना ह्या कर्जमाफीचा लाभही मिळणार आहे. मग त्यांच्या या निधीची वगैरे तरतूद झालेली आहे. त्यानंतर त्यांच्या याद्या वगैरे लागत्या आणि त्यानंतर मग के वाय सी आणि के वाय सी झाल्यानंतर मग त्यांना जी कर्जमाफीची प्रक्रिया आहे, ते जे कर्जमाफी माफीची रक्कम आहे ती त्यांच्या खात्यावर काय होणार आहे, वर्ग होणार आहे. आणि जी सरसकट आणि संपूर्णच कर्जमाफीचं आहे तसं काय आणखी अद्याप जूनमध्येच काय झालेलं आहे, सगळं जून दोन हजार सव्वीसमध्ये हा राडा गेलेला आहे. तोपर्यंत सध्या काही त्याची हालचाली नाही, काही नाही. तो प ज्यांचे राहिलेली कर्जमाफी आहे त्यांनाच काय होणार आहे, लाभ मिळणार आहे. बाकी आणखीन काही जर नवीन अपडेट आले तर आपल्या चॅनलवर काय होणार आहे, येणारच आहे. धन्यवाद.